नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ. आज बघा जेवण सगळं उघड्यावर, कसं वेगळं वेगळं वाटतंय का नाही? इथं बॅलर भरलाय, बादली आहे, सगळं बघा दळण निर्माण केलंय. इकडे उघड्या पोरं बघते ती बघा, मोबाईल, खाट, वागर सगळं इथं नवीन नवीन आहे बा. आणि इथं 1.5 किलो चिकन आणलंय आम्ही. इकडं नवीन जागेला आलोय, करमायचं नाही ह्यांना म्हणून आम्ही बी आलोय. आणि चिकनचा बी बेत केलाय बघा.
त्या तांब्यात पाणी वत ह्यातनं बघू द्यात आणि त्यात मटण काढ.
का मी पाणी स्वतः लागली, लक्षात नव्हतं माझ्या. मटण काढायचंय बघा सुक.
वतते तिकडे काढ आता आणि इकडे पोळी काढ. मला इकडून उलट पडतंय.
काढते की मी.
ये खाली बसले वाजत नाही त्यांना.
कसं काय जेवणात
ए नको कसं लागते रे अक्षरे,
थोडंच ठेवतात, त्यातलं खा वाटत नाही मटण.
मटण नाही चिकन आहे, बास एवढं.
अगं मटण आणि चिकन झालं
लय ठेवू नको त्यात.
अहो तेवढं पाहिजेच की 2 पाळ्या त्या
थोडं करा.
काढून आण आण माझ्याकडे आण मसाला आणि मटण मसाला.
नाही आधी पाणी वत आता. वत पाणी वत तांब्यात. नीट ठेव बघू खाली.
नीटच आहे, मी हलवताना तसं होतं. होतो का पाणी?
अरे
पाण्याचं
वत हो का नाही गरम मग वत
बस की.
बघ किती येतात.
काढू. बस.
लसणाची पेस्ट सगळी टाकली का?
नाही सगळे टाकले.
काय उरलं तर सकाळ आबा खाईल.
टाकायची ताई आहे की तुमच्या आबालाच द्यायचं आहे मी. काय मी येते उरलेलं तर खाया माघारी अजून.
अरे काय आबा मग कसा आहे नवीन परपंच काय?
हाय बरं आहे.
अमोल भाव कशा आहे काय?
आज बघा चालत आलो आम्ही तिघ जण.
एक नंबर आहे गाड्याला लागाय.
अमोल भावांना का मदत केली नाही तर ही शेरड बिरड ही लाईट लावायचं ही लय कुटाणा झाला असता सगळा.
लाईट ही लावली बघा.
तर काय राव.
मग काय
पण फ्रेश वाटते वरीच.
फ्रेश वाटते कुणाला एक नग काय नग, भांडण नग थंडान नग.
एक नाही, दोन नाही, तीन.
नाही राहायला इकडे देऊया आपण आता.
तर करमल का तुला आता आम्ही घरी येऊन?
आता काय करावं तरी मग काढावं तर लागतं दिवस.
तिला मोबाईलात रिचार्ज टाका तेवढा.
कशाचा रिचार्ज हा या? अरे घरच्या लेकर माणसाची आठवण येतेच की मोबाईल किती बघितला तर का त्यात जात का?
अरे पोरानं गार लागते का आज उघड्यावर?
गारातले ती पोरं.
मला तेवढं गार लागत नाही बघा.
लय थंडी लागल.
स्वेटर घालून.
नाही चुलीपाशी वा तिकडे गेल्या शिकून घालून मी मला गार लागत.
झणझणीत जरा तिखट करा मला.
बर बर.
तिखट करायचंय
हॅलो, थंडीच्या जाणार नाही ना.
नाही नाही, तिखटच खायचंय.
हा
उलट लय तिखट लागणार ह्या थंडीमुळं.
होय.
नाही तिखट खाल्लं का थंडी कमी होती.
होती ऊस ऊस करायला लागतं लय थंडीच.
नाही, तिखटच चांगलं लागतं बघ. तिखटच भाजी छान लागते बघ.
नाही एवढं माळाला गार लागत पर.
नाही, काल नव्हती थंडी एवढी, पण आज जरा वाटते थोडी.
त्याच्यावर झाकायचं. दिदा ते ताट दे का
उकळतंय 5 मिनिटात भाजी होती.
तुझ्या पाठीमाग आहे ताट तिथं चपट ताट आहे एखादी.
भाकरी केली त्या का?
तिनं 18-19 भाकरी केली त्या गाव जत्रा करायच्या.
होय.
मी घरनं 4 आणले ते.
खावा आता.
हा, इथंच बरं वाटतं.
थोडा वेळ झाकते नंतर काढते का उतून येऊन त्याला लागल ना सगळा मसाला. फटाकडे वाजायला बघा आमच्या शेजारी लगीन बी आहे इथं. काय उद्या खावा सकाळच्या टायमाला हे दुपारच्या लगीन लागलं का तिथं जेवाय जावा.
हम्म.
जेवायला.
बर बर.
वाघरच घालून येतो चित्रावर. दीदी लय घरातली का
होय, जवळच आहे अगं लग्न.
दिदान लय गार आटला दिदा.
असं फटाकड्यावर उजायला लागली उडायला लागले त्या. ह्यांच्या बडीला होत्या का तसल्याच फटाकडे आणल्या त्यांनी.
लगीन आहे शेवटी ते.
बरं ह्यांच्यात 2-4 बाऱ्याच उडलं होतं लय वाजतंय उशीरच्यानं.
मोना गार लागते का?
तिकडे एक जण
आणि आणा कुठं आणया?
तर बघा चाललंय असं आमचं नियोजन स्वयंपाकाचं. गाड्या येत ना भराभरा रस्त्यानं पळायला लागल्या होत्या व फपट उडतंय का त्या बिचाराला सांगाय गेलं तर बिचारा गेलं पडेल रस्त्यानं. जळण बी लय भारी आहे बघा गोडव चिलारीचं जळण. मग अशी आल्या आल्या ताईला इथं सफाई करायला लावली आणि मी जळण जाऊन आणलं. म्हणलं पुरतंय का नाही पण शिजलं बरं का आता. आता काय पाणी उकळाय आणि चटणी शिजाय असं किती लागायचं आहे का नाही ग?
एवढ्यात उरतंय ह्यातलं.
एकच जाळ आहे कवाजाने एवढाच.
हम्म.
जळण चांगलं कठीण आहे ग.
होय होय.
अजून भरपूर आहे. जवळ तू इथं आहे का नाही तर तुला जळण संपत नाही. आज एक आम्ही आलोय म्हणून अजून एखाद दिवशी भाऊजी बोकडाचं मटण आणा कटपळला जाऊन आम्हाला बोलवा हो.
हम्म. वाटा असतो, वाटा सिस्टम आहे कटपळा ना.
हा.
आता काय माहित. नाही, अमोल भाऊजीला आम्ही इकडून घेऊन या म्हणतो.
अंधारच येत नाही ती भेटत
लय भ्या वाटतंय.
थोडं तर रस्त्यावर पाणी मारा पाहिजे म्हणजे धुळा आलं नसतं.
असं
ए, मधल्या मार्गी लय भ्या इकडून लाग रात्री आपण गेलेलो.
कशाच भी आहे वस्ती आहे शेजारी इथं.
हा, नाही एकटा गेला म्हणल्यावर रे.
हा हा एक नाही मला काय नाही वाटत त्याचं.
उकळ हे उकळलं वाटतंय. उकळ.
आणि आणि त्यात जाऊ नको तिथं बस मोबाईल बघ.
नाही गेलं.
नाही लागलं.
दमा दमाने कुसळ सगळी पाकना पाक ही करून टाका.
हम्म.
आ
कुसळ दमा दमाने पाक काढून टाकायची.
मी तर सारखं राहिल्या कशाला कुसळ राहते तिथं.
हम्म.
आपण इथंच राहूया सगळीच हो. करमत नाही मला तिकडे एकटीला. पोरं शाळेला इथनं घालवाय जावा तुम्ही. हाय ना ताई ग?
मोबाईल.
चुली असं भारी वाटतंय उघड्यावर.
होय, तिथं बी उघडं जाईल, तिथं बी करत जात चुलीवर.
तिथलं चुली ही इटा मांडले त्या.
आता पाक लांब
तुम्हाला सांगते, इटा मांडले त्या लोकांच्या मागून आणले त्या, तिकडंच आनंद असतो.
लातूर पर्यंत जायचं आता खालतं.
जनावर घेऊन मी.
हा, इथलं संपलं असंच पुढं लांब लांब सडकनी असे लांब लांब जायचं आता.
असं डांबरीवरनच.
औंधा उन्हाळा तकडच घालवायचा.
किती कुठं आहे?
अहो येऊस तर त्या करडानं मी खांद्यावर आणलंय, तुम्हाला काय सांगावा.
का उठली का? ठीक आहे सर, नाही काय एवढं मग
कटाळी मांदाळी मी. आणि येताना ती बारकं पिलू बांडीव घेऊन आली अजून डबल घरी जाऊन येऊन.
काय गेलते नाही का?
संपली होय.
कुसळानं गच भरली होती मी येऊस तर इथं.
बारकी पोरगी मोबाईल कोणा हातात देत देखील नाही.
तिचा लय दांडगाव असतो.
हं? काय करता का?
होय, तिथे करायचं.
लावती सगळं लोका ते
उलट उलट करते होती मोबाईल उलट धरलाय.
डाटा चालू करायला सगळं माहित आहे तुला.
दिद्या, ते डबा घे इकडं. त्या डब्यात कालवण तुम्हाला रसा काढून.
मिठाचं हे आहे मोकळं
मोकळं जाईल का?
चालू करून दे,
राहू दे.
मग राहू राहू दे, राहू दे, नको ते मग ठेवतो तू.
होतं का बघा ते
चालू करून देते, चालू करून देते.
काढा मिठाचा. मटन मसाल्याची पुडी टाकायची. आमची पद्धत अशीच असते बघा, मटन मसाल्याची पुडी आम्ही नंतरच टाकतो, कारण मिठाचा पिवळा रसा पोरासनी लागतो खायला आमच्या. त्यातली त्या ताईला बी आमच्या जरा लय तिखट लागलं म्हणजे एक घोट घ्यायला लागतो.
नाही बाबा, आपण मिठाचं खात नाही.
फुलचाट खात नाही वा ती लवंगी मिरची आहे.
पोळचाट नाही, मला लवंगी मिरची लागते, ते काढ जाळ.
तिखट जाळ इसूर त्या डांगात आहे का आणायचं आहे?
आता जाऊ का इथनं चालत चालत ग? कधी पोचल मी तिथं?
ए पेटी बस नको, खाली जाईल लय दिसायचे.
आरामाला त्या गाडी लाईट तर बघ की तोपर्यंत लागते का नाही तेवढं.
कुठल्या
आमच्या पिल्डरची लाईट बंद पडली बघा अजून.
कस काय?
अगं बिन ह्या गाडीच्या उजेडा आणले इथनं तर.
होय,
नट बंद पडली.
<laughs> कशी बोलते रे बघ.
ते सगळं आहे ते. बरं.
वायरली.
आता ही दुधाचं काय करा, दूध कुणाला द्यायचं हे? किती वाजले ते?
आता 8, 9 सव्वा वाजले.
किती वाजता असते दूधवालं? जेवून जाऊस तर थांबताय का?
सकाळ झालं.
असंच ठेवायचं हे तर काय तर करा अडकवायला.
हम्म. नाही नाही, आता घेऊन जायचं आपण.
नाही मी तर झोपणार आहे.
काय करायचं, लेकर बाळ दोन बँकेटात कुणी झोपायचं?
मला एक बाद झालं.
बरं झोप आजच्या दिवस.
हा
तायला पण करमाय नाही.
अहो लेकर दोन बँकेटात झोपा येत नाही.
अजून आणू एक दोन कोण.
तुला लुगडी आणली ती घालाय, ती पांघरून घेणार आम्ही. हाय का ते ग?
त्याच्यातनं पगार लागतंय.
ए पाल आणलंय मोठं, हे नेट आणली शेड नेट कमी.
अगं उतू यायला लागले, मीठ कमी आहे काय की मला वाटतंय. तशी फुकू नको.
थांबाय चव बघू दे मला,
तशी बघायची नसते.
बघू द्या मित्रांनो. या आम्ही चिकनचा भारी भारी गावठी बेत केलाय, तुम्ही बी खायला गरमा गरम चुलीवर शेकत शेकत. मी चुलीपाशी जेवाय बसणार इथंच, तुम्ही बी या चुलीपाशी जेवाय बसाय का चुलीवर बसायचं एक बघून ठेवून. Bye bye.